सभासदांचा विश्वास, ग्राहकाभिमुख सेवा आणि पारदर्शक कामकाजाच्या बळावर राजे विक्रमसिंह घाटगे बँकेनं नावलौकिक मिळवलाय. सभासदांना 15% लाभांश देणार असल्याचं बँकेच्या अध्यक्षा नवोदिता घाटगे यांनी 108व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सांगितलं. राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेची 108वी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी बँकेच्या अध्यक्षा नवोदिता घाटगे होत्या. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांची प्रमुख उपस्थिती होती. राजे विक्रमसिंह घाटगे यांनी 108 वर्षांपूर्वी पतपेढीच्या स्वरूपात मुहूर्तमेढ रोवली. 0% NPA, ऑडिटमध्ये अवर्ग यांसारख्या परंपरा बँकेनं जपल्या आहेत. ठेव योजना, अल्प व्याजदरातील कर्ज योजना, डिजिटल सेवा यांच्या जोरावर सभासद आणि ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. त्यामुळे राजे बँक सर्वांना आपली बँक वाटते, असं नवोदिता घाटगे यांनी सांगितलं. बँकेनं 550 कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा गाठला असून 2 कोटी 81 लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळाल्याची माहिती नवोदिता घाटगे यांनी दिली. राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या मार्गदर्शक तत्वांनुसार शहरी भागातील मोठ्या ग्राहकांऐवजी ग्रामीण भागातील छोट्या ग्राहकांना बँकेमार्फत सेवा सुविधा दिल्या जात आहेत. लवकरच बचत गटातील महिलांसाठी सवलतीच्या व्याजदरात उद्योग व्यवसाय कर्ज पुरवठा योजना सुरू केली जाणार असल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष उमेश सावंत, संचालक MP Patil, मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण पाटील, रवींद्र घोरपडे यांच्यासह बँकेचे संचालक, अधिकारी, कर्मचारी आणि सभासद उपस्थित होते.